मित्र हो, narendra modi यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे आणि तिसऱ्यांदा त्यांनी जी शपथ घेतलेली आहे ती मोदी सरकारपेक्षा ते एन डी एचं मंत्रिमंडळ आहे. याचं कारण असं आहे, दोन हजार चौदाला त्यांना बहुमत होतं, दोन हजार एकोणीसला त्यांना बहुमत होतं आणि ते बहुमत असल्यामुळे त्या सरकारचं नाव मोदी सरकार असं होतं. पण आत्ता परिस्थिती तशी नाही आहे. आता ते बहुमतापासूनच काहीसे मागे आहेत. पण त्याच वेळेला भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष असल्यामुळे साहजिकच सरकार बनवण्याची संधी त्यांना मिळाली. पण हे सगळं होत असताना आता जर आपण पाहिलं तर या मंत्रिमंडळामध्ये बहात्तर लोक आहेत आणि या बहात्तर जणांच्या मंत्रिमंडळामध्ये एकही मुस्लिम नाही. हे असं पहिल्यांदा होतंय. मुस्लिमांबद्दल narendra modi यांना प्रचंड राग आहे का? मुस्लिमांवर त्यांना सूड उगवायचा आहे का? का नाहीये एखादा मुस्लिम या मंत्रिमंडळामध्ये? हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, narendra modi यांनी रविवारी संध्याकाळी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. बहात्तर जणांच्या या त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये एकसष्ट खासदार किंवा एकसष्ट मंत्री हे भाजपचे आहेत आणि अकरा जण हे मित्रपक्षांचे आहेत. पण या अकरा जणांच्या मित्रपक्षांच्या या मंत्रिमंडळामध्ये जर आपण पाहिलं, म्हणजे त्याची वर्गवारी करायला गेलो तर एक साधारण सेहेचाळीस मंत्री असे आहेत की ते वेगवेगळ्या प्रवर्गातून येत आहेत. आता याच्यापैकी सत्तावीस जण हे ओबीसी आहेत, दहा जण आहेत ते एस सी आहेत म्हणजे मागासवर्गीय आहेत, पाच जण आहेत ते एस टी आहेत म्हणजे शेड्यूल ट्राईब आहेत आणि चार लोक हे अल्पसंख्य समाजाचे आहेत. या ब्रेकअपमध्ये किंवा या वर्गवारीमध्ये एकही मुस्लिम खासदार मंत्री झालेला नाहीये. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून हे पहिल्यांदा असं होतंय. आता पंतप्रधान narendra modi यांचा सगळ्यात मोठा भरोसा होता तो उत्तर प्रदेशवर होता, कारण उत्तर प्रदेशमधून ऐंशी खासदार जाणार होते आणि त्या खालोखाल त्यांचा भरोसा होता तो महाराष्ट्रावर होता. आणि या दोन, कारण महाराष्ट्रामधून अठ्ठेचाळीस खासदार निवडून जाणार होते, पण या दोन्ही राज्यांमध्ये narendra modi यांची सपशेल निराशा झाली आहे. ती कोणामुळे झाली आहे? तर ती झालेली आहे दलित मतांमुळे आणि मुस्लिम मतांमुळे. मुंबईमध्ये तर मुस्लिमांनी भरभरून मतदान केलंय ते uddhav thackeray यांच्या मशालीला.
म्हणजे महाविकास आघाडीला आणि मोदींच्या विरोधकांना. आता इतकं मोठं मतदान उत्तर प्रदेशमध्ये पण तीच गोष्ट आहे, म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथांच्या इकडे पण तेच घडलेलं आहे. म्हणजे इथे काही फक्त एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस हेच विलन आहेत असं म्हणण्याचं कारणच नाही, कारण या वेळेला मुस्लिम मतदार जो आहे तो मोदींपासून दुरावलेला होता. पण आता ज्या वेळेला एखादी गोष्ट आपल्यापासून दुरावते तर मोदी त्या गोष्टीवर हावी होतात, स्वार होतात किंवा त्या गोष्टीवर चिकित्सा करत ती गोष्ट आपल्या पदरी पाडून घेण्याचा प्रयत्न करतात. आता मुस्लिम मतांच्या बाबतीत जे काही घडलेलं आहे किंवा मतदारांच्या बाबतीत जे घडलेलं आहे, मोदींनी मुस्लिमांपासून चार हात लांब राहायला सुरुवात केली आहे का, असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती आहे. आणि त्यामुळे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ज्यावेळी अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं त्यावेळेला त्या सरकारमध्ये मुख्तार अब्बास नक्वी हे मंत्री होते. त्याच्यानंतर चा जर आपण विचार केला तर त्यानंतरच्या वाजपेयींच्या मंत्रिमंडळामध्ये दोन मुस्लिम मंत्री होते. त्यामध्ये एक होते शाहनवाज हुसेन आणि दुसरे होते उमर अब्दुल्ला. आता त्याच्यानंतरचा जर आपण विचार केला तर हे जे मागचं मंत्रिमंडळ होतं म्हणजे दोन हजार एकोणीसचं मंत्रिमंडळ होतं त्यातही कुणीही मुस्लिम चेहरा नव्हता. याचं कारण काय तर मुख्तार अब्बास नक्वी हे राज्यसभेवर निवडून आले नाहीत, त्याच्यानंतर एकही मुस्लिम चेहरा मंत्रिमंडळात घेण्याचा प्रश्नच मोदींसमोर राहिला नव्हता किंवा ते त्यांनी केलं नाही. आता या संपूर्ण जर आपण पाचशे त्रेचाळीस खासदारांच्या निवडणुकीचा किंवा अठराव्या लोकसभेचा जर आपण विचार केला तर या अठराव्या लोकसभेच्या बाबतीत एक गोष्ट काय आहे की nda कडून एकही मुस्लिम खासदार निवडून आलेला नाही. म्हणजे काय अर्थ निघतो की मुस्लिम मतदार जो आहे तो मोदींपासून या वेळेला तर पूर्णपणे दुरावलेला आहे. हा, दलितांनी मतदान केलेलं आहे, दलित खासदार निवडूनही आलेले आहेत, हे जरी खरं खरं असलं तरी मुस्लिमांनी मात्र मोदींशी फटकून वागणं पसंत केलेलं आहे आणि त्यामुळे तिथे एकही खासदार निवडून आलेला नाही. आता जर आपण पाहिलं तर याची जी गमतीशीर आकडेवारी आहे ती कशी आहे ते आपण समजून घेऊया. या वेळेला या अठराव्या लो- लोकसभेमध्ये एकूण चोवीस खासदार मुस्लिम निवडून आलेले आहेत. त्यापैकीचे जे एकवीस आहेत ते india आघाडीकडून निवडून आलेले आहेत आणि उरलेले जे आहेत त्यापैकीचा एक एम I एमचा खासदार आहे आणि जे उरलेले आहेत ते तीन जे आहेत ते अपक्ष आहेत. आता या अपक्षांचा जर आपण विचार केला तर या अपक्षांपैकी जे दोन अपक्ष आहेत ते कोण आहेत ते आपण बघूया. त्यापैकीचे एक आहेत अब्दुल रशीद शेख किंवा इंजिनियर रशीद असं त्यांना म्हटलं जातं आणि दुसरे आहेत जम्मू काश्मीरचे मोहम्मद हनीफा. तर याच खासदारांचा जर आपण विचार केला तर ते काही मोदींच्या इथे येण्याचं शक्यता नव्हती, कारण त्यांचा मोदी विरोधामुळे ते निवडून आले होते. मग त्यांनी मोदींपासून लांब राहणं पसंत केलं. आता या दोन हजार चौदामध्ये जर आपण पाहिलं तर पहिल्यांदा दोन हजार चौदामध्ये पण मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये, कारण तेव्हा त्यांनी बहुमतामध्ये पंतप्रधान म्हणून शपथ घेतली होती, त्यावेळेला त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मुक्त नजमा हेपतुल्ला होत्या आणि नजमा हेपतुल्ला या वरिष्ठ नेत्या होत्या, त्यामुळे त्यांना अल्पसंख्याक मंत्रालय हे देण्यात आलं होतं. दोन हजार एकोणीसला मुख्तार अब्बास नक्वी होते आणि त्यांनाही म्हणजे तेव्हा त्यांनी शपथ घेतली होती, तर तेव्हा त्यांनाही अल्पसंख्याक मंत्रालय देण्यात आलं होतं. विशेषत्वाने एक असं एक साधारणपणे एक असा समज आहे की जो मुस्लिम खासदार आहे किंवा ज्याला मुस्लिम म्हणून जो एक शपथ किंवा त्या कोट्यामधून जो येतो त्याला सर्वसाधारणपणे अल्पसंख्याक मंत्रालय हे दिलं जातं. पण दोन हजार चौदामध्ये नजमा हेप हेपतुल्ला आणि दोन हजार एकोणीसमध्ये मुख्तार अब्बास नक्वी या दोघांचा अपवाद वगळल्यानंतर आता दोन हजार चोवीसला एकही मुस्लिम खासदार narendra modi यांच्या या मंत्रिमंडळात नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या संपूर्ण सरकारचा, कारण बघा आता गंमत कशी आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. हे सरकार मोदी सरकार नाही आहे मित्र हो, हे सरकार nda सरकार आहे. आणि narendra modi यांनी काल तुम्ही त्यांची देहबोली बघा, ज्या वेळेला ते खासदार शपथ घेऊन आल्यानंतर शिष्ट राजशिष्टाचाराप्रमाणे पंतप्रधानांना किंवा जे वरिष्ठ नेत्यांना नमस्कार करत होते, तिथे शेजारी कोण होतं तर narendra modi, त्यांच्या शेजारी राजनाथ सिंग आणि त्यांच्या शेजारी amit shah आणि चौथ्या क्रमांकावर नितीन गडकरी. पण हे तीनही नेते आलेल्या प्रत्येक खासदाराला उठून विनम्रपणे नमस्कार करत होते आणि हा जो विनम्रपणा आहे हा मोदींकडून तर अधिक दिसत होता, हे आपण पाहिलं असेलच आपल्यापैकी अनेकांनी. तर आत्ताचं जे सरकार आहे हे nda सरकार आहे, याच्यामध्ये जवळपास सतरा इतर पक्ष आहेत की जे narendra modi यांना मदत करणारा nda म्हणून या सरकारचे घटक आहेत. पण या कोणाही पैकी एकही मुस्लिम या मंत्रिमंडळात सहभागी होऊ शकलेला नाहीये. कारण काय, तर कारण एकच आहे की या मुस्लिम खासदारांचा narendra modi यांच्याबद्दलचा असलेला विरोध, त्याच्यामुळे त्यांना यश मिळालंय, त्याच्यामुळे ते निवडून आलेत आणि त्यामुळे अशा अपक्ष कोणत्याही व्यक्तीने किंवा एम I एमने मोदींबरोबर जाणं पसंत केलेलं नाहीये. आणि nda चा कोणताही खासदार हा निवडून आलेला नाहीये आणि त्यामुळेच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून पहिल्यांदा narendra modi किंवा nda यांच्या बरोबरीने मुस्लिमांनी फटकून वागणं पसंत केलेलं आहे. आता या लोकसभा निवडणुकांनंतर देशामध्ये दोन प्रमुख राज्यांमध्ये निवडणुका होणार आहेत, त्यापैकीच एक आहे महाराष्ट्र आणि दुसरा आहे हरियाणा. या दोन्ही राज्यांमध्ये जर अशाच पद्धतीत मुस्लिमांनी narendra modi यांच्यापासून फटकून वागायला सुरुवात केली किंवा लांब राहायला सुरुवात केली तर या दोन्ही राज्यांमध्ये nda ला किंवा mahayuti ला फटका बसू शकतो. आणि त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये किंवा येणाऱ्या चार महिन्यांमध्ये narendra modi यांनी मंत्रिमंडळात जरी एखादा मुस्लिम चेहरा किंवा खासदार घेतला नसला तरी त्यांची कामं, त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या या बाबतीत N D N D A सरकार किंवा महाराष्ट्रातलं जे mahayuti चं सरकार आहे किंवा हरियाणामधलं जे सरकार आहे भाजपचं, तर ही सगळी मंडळी या मुस्लिम मतदारांसाठी नेमकं काय करणार आहेत याच्याकडे या सगळ्यात मोठ्या वोट बँकेच्या नजरा लागलेल्या आहेत. आणि हे जे nda सरकार आहे, जे मोदींचं सरकार आहे, त्या सरकारचा तोंडवळा हा मुस्लिम विरोधी असणार आहे की मुस्लिम समावेशक असणार आहे हे आपल्याला अवघ्या काही काळात कळणार आहे. narendra modi यांनी जर प्रयत्न केले असते तर एखादा मुस्लिम चेहरा narendra modi यांना सापडला असता का? मुस्लिमांपासून फटकून वागणं किंवा मुस्लिमांनी मोदींचा द्वेष करणं किंवा त्यांना आपलंसं न मानणं याचा दूरगामी परिणाम भाजपवर होऊ शकतो का? आपल्याला काय वाटतंय मित्र, आपण आमच्या इनबॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि आपण दिलेल्या प्रतिक्रियेवर आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे. आपला पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या आणि असेच काही वेगळ्या धाटणीचे आणि वेगळ्या मुद्द्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.